नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपुरात एक धक्का उघडकीस आली असून प्रेमविवाह केलेल्या एका विवाहितेवर पती आणि सासरच्या मंडळींनी अमानुष अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. महिलेच्या तक्रारीनंतर हा संपूर्ण प्रकार उघड झाला असून यात मारहाणीचे काही व्हिडिओ देखील समोर आले आहेत. या घटनेमुळे महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. नागपूरच्या अष्टविनायक नगर येथे पीडित महिलेचा पती, सासू, सासरे आणि नणंद वारंवार छळ करत होते. विवाहितेने आपल्या पतीच्या दुसऱ्या महिलेशी असलेल्या संबंधांना आक्षेप घेतल्यावर तिच्यावर अमानुष हल्ला करण्यात आला. तिला शॉक देऊन आणि बेदम मारहाण करत मानसिक व शारीरिक छळ करण्यात आल्याचा धक्कादायक आरोप महिलेने केला आहे. पीडित महिलेने पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत असून महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्याची गरज व्यक्त होत आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
एका महिलेवरती असा अत्याचार झालेला आहे की तुम्हाला माहिती आहे आठ मार्च म्हणजे महिलांचा सत्कार, पण आज सासऱ्याने सुनाचा एक सत्कार घरी असा केलेला आहे की तिला जीवांशी मारण्याचे पूर्ण प्रयत्न केलेले आहे. सासऱ्याचं नाव आहे भानुदास चिवाणे, सासूचं नाव आहे माया चिवाणे आणि नवऱ्याचं नाव आहे स्वप्नील चिवाणे. हा हॉस्पिटलमध्ये एका केटरकरचं काम करतोय हे. आणि दुसरी गोष्ट राहणार आहे अष्टविनायक नगर, सैताडा रोड, त्यांचं पोलीस स्टेशन येते M I D C police station. आज तिला करंट लावण्याचे सासऱ्यांनी प्रयत्न केले. नवरा आधी एक तास दोन तासाच्या अगोदर घरी आला आणि यांची पूर्ण प्लॅनिंग झाली. प्लॅनिंग झाल्याच्या नंतर नवरा निघून गेला. सासरा तिच्यावरती खूप दिवसापासून वाईट नजर टाकायचा आणि तिला म्हणायचा की तू बाहेर का कुठे तोंड मारते, तुझी इच्छा मी पूर्ण करते. तिने खूपदा नवऱ्याला सांगण्याचे प्रयत्न केले पण नवऱ्याने ह्या गोष्टीवर लक्ष नाही दिलं, कारण यांचं प्रेम प्रकरण होतं आणि यांनी प्रेम प्रकरण केलेलं होतं. त्यामुळे दोघांचे प्रेम प्रकरण झाल्यावर भावाने दोघाला राजी दिली आणि लग्न करून दिलं. पण काही दिवसांनी दोन हजार तेवीस मध्ये लग्न झालं आणि एक पंधरा दिवसांनीच त्यांनी डिवोर्स मागितला, कारण त्या जिच्यावर आरोपी जे आहे पीडिता, पीडितांनी त्याला कुठेतरी बघितलं होतं कोण्या मुलीसोबत, म्हणून तिने तो प्रश्न त्याला विचारला की तू असा काय करतो, म्हणून त्याप्रमाणे त्यांची वादावाद होत गेले. पण आता होळीच्या दोन दिवसाच्या अगोदर नवरा घरी येऊन यांची प्लॅनिंग होऊन यांना मारहाण, सुनाला करंट देऊन मारण्याचे खूप प्रयत्न केले. पण पहिला जो करंट लागलेला तर तिने हात झटकला म्हणून ते धावत निघाली. सासऱ्यांनी मागून केस ओढून तिला पटकनी दिली. त्या, त्या कारणाने तिला जिना लागला म्हणून हाताला तिला खूप मार लागलेला आहे.